लील बहिणी.
नमस्कार, दैनिक युवक आधारमध्ये आपलं स्वागत आहे. अ, सुलेमान देवळाला ह्या परिसरामध्ये काही दिवसापासून बिबट्याचा वावर सातत्याने अ, दिसून येत आहे. त्या संदर्भामध्ये समाजसेवक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी वन विभागाकडे आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत. तर सर, अ, तुमचं प्रथम नाव सांगा.
मी समाजसेवक परमेश्वर रामचंद्र घोडके, आष्टी तालुक्यातील मोजे मंडळ हे माझं गाव आहे. आज आम्ही आमच्या भागात गेल्या वीस दिवसापासून दोन बिबटचं वास्तव्य आहे. रात्री सुद्धा लोकशाहीचे चौथा आधारस्तंभ कवी प्रेम पवार यांना अं, रस्त्यावर बिबट्या बिबट दिसला होता. सकाळी सुद्धा बिबट दिसला आहे. या वन विभागाला आम्ही आज एक निवेदन दिलंय की आमच्या या निवेदनमध्ये अं, मागणी जे आष्टी तालुक्यात जे बिबट्यांची संख्या एवढी वाढवली आहे, या बिबट्याची संख्या आपण कोणत्याही पद्धतीने नियंत्रण ठेवणे तुमची जिम्मेदारी. तुमच्या वन विभागाच्या अंतर्गत तुमचं वन क्षेत्र जेवढं होतं त्या वन क्षेत्रामध्ये तुमचे प्राणी थांबत नाही, तर ते आमच्या खाजगी जागेत येतात. खाजगी जागेत येऊन आमची शिरी, गाय, वासरू, कुत्रं व आमच्या म- मनुष्य प्राण्यावर त्यांच्यापासून धोका निर्माण झाला आहे, त्यांच्यापासून इथं दहशत निर्माण झाली. सध्या शेतकऱ्याची अवस्था अशी झाली, गंगामाई पाहुणे आली गेली घरच्यात राहून, तसं अतिवृष्टीच्या पावसाने सर्व काही पिकं घेऊन गेले होते. त्यानंतर आता मराठवाड्याचा अर्ध्या भागाची परिस्थिती अशी आहे की एक थेंब पाऊस नाही गेल्या महिन्यापासून, त्यामुळे आम्हाला शेताला पाणी देणं अत्यंत गरजेचा विषय, म्हणजे राईटशी निगडीत आलेला विषय, त्यामुळे आम्हाला राईट दिवसा भेटत नाही, त्यामुळे रातची आम्हाला जावं लागत आहे. मग आमचं काय म्हणणं आहे का जर तुमचा प्राणी हा वनीकरणमध्ये थांबत नसेल तो आमच्या वस्तीत येऊन जर आम्ही तुमच्या वनीकरणमध्ये गेलो तर गुन्हेगार आहे, झाड तोडलं गुन्हेगार आहे, पण तुमच्या प्राणी आमच्यापासून काही तकलीफ झाली तुमच्या वन विभागात तर आम्ही गुन्हेगार येतो. मग तुमचा प्राणी आमच्या वस्तीवर येतो, आमच्या गावात येतो, आमच्या बायका पोरं लेकरं बाळांना गुराढोरांना तकलीफ होती, मग हे होती. आणि जर आमच्या जीविताला काही धोका झाला त्या जिम्मेदार कोण येतं? मग आमची आज मागणी आहे की मग तुमचा प्राणी तुम्हाला सांभाळता येत नसेल तर आमच्या जीविताला धोका झाला तर सदैव मनुष्यवादाचे कलम दोनशे नव्याण्णव भारतीय दंड संहिता दोनशे नव्याण्णव नुसार वन विभाग राष्ट्रीय जिम्मेदारी, आमच्या जीविताला धोका झाला. आमचे जर बिबट्याने रचके तोडून नेली, गंभीर जखम केली तर भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात नुसार शे हाफमर्डरचे आरोपी आहेत, कारण यांचा प्राणी यांनी सांभाळावा अशी आमची यांच्याकडून माफक अपेक्षा आहे. ह्या निवेदन आम्ही यांना दिले आहे. संबंध आष्टी तालुक्याच्या वतीने दिले आणि तुमच्या प्राणी तुम्हाला सांभाळता येत नसेल तर त्याची तुम्ही बंदोबस्त करा. ते बिबटे रात्री दिसते, सकाळी दिसते, तर दिवसा दिसते. ह्या सर्व परिस्थितीमुळे शेतकऱ्याचं आर्थिक बजेट आणि शेतकऱ्याचं जनजीवन विस्कळीत झालं. आज तुम्हाला सांगतो, गहू असन, हरभरा असन, ज्वारी असन, कांदे असन, ऊस असन, मका असन, या समजा गोष्टी आज काय याची गरज आहे, पाण्याची गरज आहे. आणि पाणी येतं का बाबा दिवसा दिवसा जायत नाही साहेब आम्हाला, म्हणजे आमचा मृत्यूशी सामना चालू आहे. आणि मग हे वन विभागाला जे मायबाप आहेत ना, यांना माझी विनंती, तुमचे जी प्राणी आहेत ना तुम्ही घेऊन जा. आता आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचं असं म्हणणं येतं की बाबा गंभीर इजा झाली तर बिबट्या पिंजरा लावायला आदेश येतो. म्हणजे गंभीर इजा आमचे इतके तोडून घ्यायच्या नंतर तुम्हाला पिंजरा लावायचा आदेश येत असेल तर मग तुमची तुम्ही त्या तीनशे सात नुसार गुन्हे घ्यावे होतं. मग आम्हाला पंचवीस लाखाची तुम्ही नुकसान भरपाई द्यावी. आमचा हा देह अनंत कोटीचा आहे, हा देह जर आमचा गेला तर आम्हाला एक कोटीची आम्ही आज त्यांना निवेदनानुसार मागणी केली. आमच्या निवेदनाचे दोनच टप्पे येतात. तुमच्या बिबट्यापासून आमचा जीवित धोका झाला तर एक कोटीची आम्हाला नुकसान भरपाई द्या आणि तुमच्या सदर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. आमच्या तुमच्या बिबट्याने जर गंभीर जखम केली तर तीनशे सात नुसार तुम्हाला गुन्हा दाखल व्हावा आणि पंचवीस लाखाची आम्हाला आर्थिक मदत हवी. नसता तुम्ही तुमचे बिबटे तुमच्या पद्धतीने तुमच्या सोयीनुसार अतित्वरित घेऊन जा, आमच्या भागात ठेवू नका, ही आमची तुम्हाला माफक अपेक्षा आहे.
समाजसेवक सर यांनी आपल्याला अं, जे वन विभागाला अं, निवेदन दिलं आहे त्या निवेदनामार्फत त्यांच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. तर अं, त्यांनी अं, वन विभागाचे काही अधिकारी या ठिकाणी बोलले. त्या अं, बोलण्यातून असं अं, निष्कर्ष समोर आलं की वरच्या अधिकाऱ्यांचे आदेश आल्याशिवाय आपल्याला ह्या गोष्टीचं काही आपल्याला अं, हे करता येत नाही, पकडता येत नाही किंवा कोणत्या इजा झाल्याशिवाय काही करता येत नाही. आणि तेच बरोबर समाजसेवक यांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. शेतींना पाणी म्हणा, मुलं लहान मुलांना लांब शाळेत जावं लागतं, याच्यासाठी मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होतोय. अशा प्रकारची मागणी यांनी वन विभागाकडे दे- केलेली आहे. तर मारुती सत्रे, दैनिक आधार न्यूज, आष्टी, बीड.